Morshi शहरातील गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद शांततेत निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून त्याच अनुषंगाने बावीस सप्टेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे व पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे यांच्या नेतृत्वात गणपती मंदिरापासून मोर्शी पोलिसांच्या वतीने रूट मार्चला सुरुवात करण्यात आली होती. सदर रूट मार्च मंत्री मार्केट, साबू मार्केट, आठवडी बाजार, पेठपुरा, गुजरी बाजार, गांधी चौक, सात सवारी चौक मार्गे जयस्तंभ येथे रूट मार्च समाप्त करण्यात आला. शहरात पंचेचाळीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने श्री गणेशांची एकोणवीस सप्टेंबर रोजी स्थापना करण्यात आली आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी असल्याने गणपती विसर्जनाला सुरुवात होते. त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवांचा ईद-ए-मिलाद हा सण असल्याने सण व उत्सवाच्या काळात शहरात व ग्रामीण भागात कोणतीही अनुचित घटना घडू नये, शांतता व सुव्यवस्था कायम राहावी याकरिता पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला आहे. या रूट मार्चमध्ये दंगा नियंत्रक पथकाचे पोलीस, राज्य राखीव दलाचे पोलीस, गृहरक्षक दलाचे कर्मचारी, अधिकारी सहभागी झाले होते. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.